तर नमस्कार भावांनो, आपल्या यूट्यूब पेजवर व फेसबुक पेजवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर तुम्ही यूट्यूबला जर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर फेसबुकला जर व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. तर असंच आपलं कंटेंट येत राहतील दररोज. तर बघा, मी आता गेलतो आपल्या शेतामध्ये. तर शेतामध्ये गेलो तर आता बघितलं तर आता लाईट नव्हती आपल्या शेतामध्ये. तर मग आता मी चाललो आपल्या घराकडं. आता घराकडे जायचं, मी मागाशी मी गेलतो चौकात, चौकातून आलो, मग पुन्हा आपल्या शेतामध्ये गेलो. मग शेतामध्ये बघितलं तर लाईट पण नव्हती पाणी चालू करण्यासाठी. मग लाईट नव्हती. मग आता घराकडे यायला लागलो आहे. तर आता मी तुम्हाला एक 2 मिनटात आपली सगळी झाडं दाखवून घेतो बघा. तर थांबा 2 मिनटं. तर तुम्ही तर लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा व फेसबुक पेजला फॉलो करत जावा. तर कसं तुम्ही सपोर्ट केला तर मला व्हिडिओ बनवायला चांगलं मजा येते, म्हणजे आनंद येतो, उत्साह. तर मी एक नवीन फेसबुकचं पेज ओपन केलं प्रथमेश 8183 नावानं. तर मग तुम्ही त्याला पण जाऊन फॉलो करून घ्या. तर त्याच्यावर कंटिन्यू आपले व्हिडिओ येतं. तर मी एक माझं जे जुनं फेसबुकला अकाउंट होतं ते मी अकाउंट बंद केलं आहे. तर बघा, हे आपलं झाड आहे, बघू शकता. बघा, इकडून नवीन पाली फुटले. त्या दिवशी करडाने राहू झाडच खाऊन टाकले. तर बघा, हे ते आपलं आंब्याचं झाड आहे. हो, हे ते का आंब्याचं झाड आहे. हो, हे असं बघा, पानं काय काय विरघळून गेले ते. हो आहे का? तर इकडे बघा, हो, इथं पुढे एक आपलं झाड आहे. ही झाड कशाचं आहे? तर ही पण झाड नारळाचं आहे. तर बघा, ही झाड एक नारळाचं आहे. नंतर ना इथे एक आपण आंब्याचं झाड लावलं आहे. ही अशी 4 झाडं आपण लावलेली आहेत. बघा, बघू शकता तुम्ही. मागची 2, ही एक, ही एक 3 नंबरचं आणि ही एक 4 नंबरचं झाड आहे. तर बघा, हे नवीन पालवी फुटले झाडाला. कसं आहे दणका, कसा आहे झाडाचा, हां, सुट्टीच नाही. बघा इकडे बघा, इथं एक आहे, पुन्हा तो वर तो का तिथं पुन्हा इथं एक, अशी सगळी पालवी फुटली झाडांना. तर आता तुम्ही बघू शकता. तर पावसाळ्यातच झाडं लावल्यामुळं तर झाडं लगेच चिटकले, ती काय विषयच नाही. आणि हे पण झाडं बघा, हे तर माझ्या उंचीपेक्षा वर गेले झाड, दिसतंय का? एवढं मोठं झाड लावायचं म्हणजे सोपं नाही. तर झाड लावून एक 4 महिने झाले ते झाडं लावून. तर आता इथलं एक तुम्ही झाड बघू शकता. तर ह्याच्यामध्ये अरे बापरे, कोल्यानं घरटे केले वाटतं, अंडी पण आहेत ह्याच्यामध्ये घरटेत. बघा, थांबा तुम्हाला दाखवतो. दिसली का अंडी? बघा ह्याच्यामध्ये व्हाल्यानं घरटे केले, अंडी ठेवले ती, कारण त्याची पिल्ले हे आता जन्म होते पिल्ल्यांचे. जाऊ द्या, आपण त्याला काय हात लावायचा नाही, तर आपलं आपलं आपण काम बघूया. तर ही सहज मला एक घरटे दिसलं म्हणून मी तुम्हाला दाखवलं, नाहीतर तुम्ही म्हणसाल आता ह्याने ही घरटे पशु पण गेलं, तर असं काय नाही बरं का. तर बघा, हे नारळ झाड आहे, त्या दिवशी बोकडाने रेडीनं झाड खाल्ल्यामुळं कडू हे झाले. हो, हे पण जळून गेले पाण्यामुळं. आणि हो, हे पण बघा, आता इकडून नवीन झाड फुटायला लागले, दिसतंय का? बघा हो, नवीन झाडाला पालवी फुटली आणि त्या पण झाडाला नवीन पालवी फुटली. एक मिनटं दाखवतो.
तर अशी झाडं आहेत. तर तुमच्याकडे अशी आहे ती का नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर बघा ही ही एक झाड खालचे पानं पानं हे जे ह्या नारळाच्या झाडाचे जळून गेले ते. हो का, एक मिनटं दाखवतो. हो का, आहे ती का ही जळून गेले ती. हे काय नाही, ही पण ही ही हो हिथनं तुटल्यामुळं, हिथनं हे तुटल्यामुळं हे जळून गेलं. बाकी एवढाच विषय, नंतर बाकी सगळं झाड चांगलं आहे. हो, इथं मध्ये पण आता ह्याला कोंब आलाय आहे का? हो, ही मध्ये पण कोंब आलाय. हे आता झाड फुटून येते नवीन अजून. तर अशी झाडं लावलेली ते बघा. तर सगळ्या झाडांना आपण आता पाणी घालायचं थोड्या वेळानं. तर बघू शकता आता आपलं, आता तुम्ही म्हणताल ह्याला पाणी कुठनं येते, तर कुठनं नाही, आपण घरी बॅलर भरून ठेवतो, त्यातून प्रत्येक झाडाला दोन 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 बादल्या वतायच्या. चार दोन्ही आठ बादल्या झाडांना ह्या लागते त्या. तर हे आठच्या आठ, 8 ते 10 बादल्या घालायच्या. तर हो हे हे ते एक बारकं झाड आहे, दिसते का परिजातकचं? हो का, हे आपले देवळ आहे घरचं. आणि इथं एक झाड लावलं आहे, तर इथं पारिजातकचं झाड आलं आहे बघा. आणि दुसरं एक आहे, तर दुसरं एक तुम्हाला मोठं सगळ्यात मोठं झाड दाखवतो. आता तुम्ही म्हणताल हे झाड आहे का काय, एवढं मोठं झाड असतं का? तर होय, ही पण नारळाचं झाड आहे. हो आहे का, खालून जे झाड आहे ते वरपर्यंत झाड आहे सगळं. जवळजवळ 20-25 फुटाचं झाड असल्याने आहे. तर हे बघू शकता तुम्ही झाड बघा कसं आहे झाड, विषय हार्ड आहे का नाही झाडाचा? एवढं मोठं झाड आले तर हे झाडाला सांभाळायला लागते, त्याशिवाय झाडं येत नाही ते. बघा बघू शकता तुम्ही मागं झाड कसं आहे, केवढं मोठं झाड आहे, काय त्याला आहे का नाही त्या झाडाला सांगा बरं तुम्ही. एवढं मोठं झाड एक आले. अजून तिकडं पलीकडं दोन झाड आहे, ती ती तेवढीच आहे ती. तर मी काय तिकडे लय पलीकडे जात बसत नाही. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत तुम्ही Prathmesh lavate फेसबुकवर लाईक आणि फॉलो करून ठेवा व यूट्यूबवर सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा आणि जमल्यास तर कमेंट पण करत जावा. तर धन्यवाद.